सांगली जिल्ह्याच्या सर्व रहिवाशांना माझा नमस्कार. मी डॉक्टर राजा दयानिधी, जिल्हाधिकारी सांगली. आज संध्याकाळचा अपडेट आहे. दिनांक आहे 26 जुलै 2024, रात्री 9 वाजताचा अपडेट आहे. आतापर्यंत मागच्या 24 तासामध्ये जवळपास 24 मिलीमीटर 34 मिलीमीटरची पाऊस पडलेली आहे आणि आत्ताचा 9 वाजताचा इरविन पूलची पातळी आहे 39 फूट आहे. आणि त्याचबरोबर आता कोयना धरणातून 32,000चा क्युसेक सुरू आहे. कोयना धरण 78% भरलेली आहे आणि वारणा धरणातून 15,785 क्युसेक सुरू आहे आणि त्यांना वारणा धरण 88% भरण्यात आलेली आहे. तर येणारे काही कालावधीकरिता देखील एवढंच डिस्चार्ज होणार आहे. सर देरफोर सर्व नागरिकांनी सतर्क राहणं आवश्यक आहे. तर संभाव्य पूर परिस्थितीच्या अनुषंगाने आपण ॲडव्हान्स प्रिकॉशनरी मेजर म्हणून आतापर्यंत जवळपास 2472 लोकांना आणि त्याचबरोबर 3293 जनावरांना आपण स्थलांतरित करण्यात आलेली आहे. हे सगळे लोक बऱ्यापैकी त्यांच्या जवळ असलेल्या नातेवाईकांकडे गेलेले आहे आणि आपला शासकीय जे निवारा केंद्र आहे त्याच्यामध्ये जवळपास 520 व्यक्ती आहे आणि आपल्या जनावरांमध्ये 240 जनावर आपल्याकडे शासकीय निवारा केंद्रामध्ये आहे. आणि आता येणारे पुढच्या 2-3 दिवसामध्ये देखील पाऊस येण्याची शक्यता असल्यामुळे आपल्याकडे प्रिव्हेंटिव्ह मेजर म्हणून उद्या देखील शनिवारी देखील आपल्याला सांगली जिल्ह्यातील मिरज तालुका, पलूस तालुका, शिराळा तालुका आणि वाळवा तालुका याच्यातील सर्व शासकीय, निम्न शासकीय, विना अनुदानित, कायम अनुदानित असं सर्व प्रकारच्या आस्थापनेचा शाळा, महाविद्यालय आणि अंगणवाडी, त्याच्यातला महानगरपालिका क्षेत्र 6 त्याच्यातला शाळांसाठी आपण सुट्टी जाहीर करण्यात आलेली आहे. याचबरोबर सर्व महसूल यंत्रणा, जिल्हा परिषद यंत्रणा, पोलीस यंत्रणा, त्याचबरोबर इतर सर्व यंत्रणा जसं PWD असतील, MSCB असतील आणि बाकी इतर सर्व यंत्रणा सुसज्ज आहे आणि ह्या संभाव्य पूर परिस्थितीच्या दृष्टिकोनातून सर्व यंत्रणा सतर्क आहे. मी याद्वारे सर्व नागरिकांना विनंती करण्यात येतं की कुठलाही अफवावरती विश्वास ठेवू नये. केवळ ते केवळ शासनाकडनं आणि जिल्हा प्रशासनाकडनं येणारे अधिकृत माहितीवरच सर्वांनी विश्वास ठेवावा आणि आपला कंट्रोल रूमचा नंबर आपल्याकडे सर्वांना माहिती आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला कुठलाही माहिती तुम्ही प्राप्त करून घेऊ शकता. आणि जर तुम्हाला स्थलांतरित करायच्या वेळ आली तर जेव्हा आपल्याला स्थानिक प्रशासन जेव्हा आपल्याला सूचना करतील त्या सूचनाचा तंतोतंत पालन करण्यात यावा आणि आपण सर्व प्रशासनाला आपण सहकार्य करण्यात यावं. आज मी हे पण सांगू इच्छितो, येणारे 2-3 दिवसामध्ये जर आत्ता तरी परिस्थिती परिस्थिती शांतीपूर्वकच दिसतं. आत्ता तरी परिस्थिती कंट्रोलमध्येच आहे, परंतु येणाऱ्या दिवसामध्ये काही घडू नये म्हणून आम्ही ॲडव्हान्समध्ये NDRFला पथकाला सुद्धा तैनात करण्यात आलेली आहे आणि आता एक कॉलमचा आपण इंडियन आर्मीच्या देखील आपण ॲडव्हान्समध्ये आता मागून घेतलेली आहे. ते आत्ताच जिल्ह्यामध्ये हजर झालेली आहे. आवश्यकताप्रमाणे त्यांची सेवा सुद्धा आपण वापर करण्यात येणार आहे. जसं आपण अगोदर मागणी केल्याप्रमाणे ॲडव्हान्समध्ये बॅकअप म्हणून आपल्याकडे रिझर्व्हसाठी आपल्याकडे एक कॉलम इंडियन आर्मीचा आपल्याला सेवा आपल्याकडे प्राप्त झालेली आहे. त्या एक कॉलममध्ये जवळपास 90 जवान आणि 10 ऑफिसरची आपल्याकडे संपूर्ण टीम आपल्याकडे तैनात आहे. सो देअरफॉर मी जिल्हावासींना पुन्हा मी आश्वासन करू इच्छितो, तर सर्व जिल्हा प्रशासन सतर्क आहे आणि आपल्या सेवासाठी सदैव आहे. सो देअरफॉर फक्त आपला प्रशासनाचे आपण सहकार्य करावे आणि जेव्हा आपल्याला सूचना केला तेव्हा आपण स्थलांतरित करून आपल्याला मदत करावं. Thank you. Namaste. Jai Hind, Jai Maharashtra.